आमदार रोहित पाटील यांच्या कोकळे गणातील प्रचारावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कवठेमहांकाळ जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पाटील यांनी कुच्चे जिल्हा परिषद गट कोकळे पंचायत समिती गणात प्रचार दौरा केला. गावोगावी घरभेटी, सभा आणि थेट संवादांच्या माध्यमातून त्यांनी प्रचार केला. या प्रचार दौऱ्यात कुच्चे जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार दादासाहेब कोळेकर आणि कोकळे पंचायत समिती गणाचे उमेदवार वैशाली माने हे आमदार रोहित पाटील यांच्यासोबत उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार रोहित पाटील म्हणाले, TS News मराठीसाठी कॅमेरामन राजू कदमसह मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
ग्रामीण महाराष्ट्राची शेवटची ओळख असलेले
8:30ला येते
या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
गेला की एक अर्धा झालं.
आणि त्याचबरोबर आपल्या भागातील जी काही मंडळी मायाक्का चिंचणीच्या यात्रेला गेलेली आहेत,
नाही नाही दुसरं आहे.
मी यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा सुद्धा देतो आणि या सर्वांचा प्रवास सुखकर होईल अशा शुभेच्छा सुद्धा व्यक्त करतो.
कोणी काय सांगताय?
आजची आपली सभा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवरती पार पडते. साधारण 145 गावांमध्ये गेल्या 8 ते 9 दिवसांमध्ये जाण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. सुदैवानं चांगली लोक अवतीभोवती मिळाली म्हणून वयाच्या 26व्या वर्षी सुद्धा जिल्हा परिषदेचं, पंचायत समितीचं पॅनल मी उभं करू शकलो. आणि आज ग्रामीण भागातून मिळणारा प्रतिसाद बघितल्यानंतर येत्या काळामध्ये जिल्ह्याला दिशा देणारा मतदारसंघ जर कुठला असेल तर तो तासगाव कवठे मतदारसंघच असेल, हा विश्वास मला आपल्याला सर्वांना व्यक्त करायचा आहे. 10 जिल्हा परिषद सदस्य, त्यापैकी एका जिल्हा परिषदेचा चिंचणीचा निकाल पिंटूभाऊ लागलेला आहे. आज ज्यावेळेस या परिसरामध्ये मी फिरतोय, इथल्या अडचणी समजून घेतोय, इथली उमेदवारी देत असताना इथल्या लोकांनी ज्या माणसाला लोकांच्या अडचणी सोडवताना बघितलेला आहे, वेगवेगळ्या माध्यमातून निधी उपलब्ध करून लोकांनी जी अडचण व्यक्त केली त्या अडचणीवरती काहीतरी निरसन झालं पाहिजे यासाठी प्रयत्न केलेला आहे. असे उमेदवार आम्ही आपल्याला जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला दिलेले आहेत. मला एका गोष्टीचा अभिमान वाटतोय की आज नांगोयासारख्या लहानशा गावातून काम चांगलं केलं, आदर्श गाव घडवलं म्हणून तिथल्या सरपंचांचा राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार होतोय. आज या एका निकषावरती इथली जिल्हा परिषदेची उमेदवारी आम्ही तुम्हाला दिलेली आहे. मला विश्वास आहे की येत्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करणारे जिल्हा परिषद गट जर काढले तर दादासाहेब कोळेकरांच्या नेतृत्वामध्ये आणि मानेताईंच्या नेतृत्वामध्ये कुच्ची जिल्हा परिषद गट हा महाराष्ट्रामध्ये सरस ठरल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. गेल्या वर्षभरामध्ये काम करताना खर तर कोकळे विधानसभेच्या वेळेला बरेच लोक रोहित पाटील फार मागं पडतील असं म्हणत होते. आजूबाजूची सगळी गावं तीन अक्षरी पुढे असताना कोकळ्यानं मात्र थोडासा आशीर्वाद कमी दिला, पण त्यामुळे कधी निराशा मनामध्ये आली नाही. ज्या लोकांनी अडचणीच्या काळामध्ये आपल्याबरोबर उभं राहण्याची भूमिका घेतली त्या लोकांच्या बरोबर लोकांनी आशीर्वाद दिल्यानंतर आणि संधी दिल्यानंतर आपण सुद्धा ताकदीने उभं राहिलं पाहिजे ही भूमिका ठेवून गेली एक वर्ष आम्ही काम करतोय. आज तालुक्यामध्ये आरोग्य क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, वेगवेगळ्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या इमारती असतील, तलाठी कार्यालय असतील, गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यांची परिस्थिती सगळीकडेच दयनीय आहे. पण राज्य शासनाकडून येत्या मार्चमध्ये कवठेमहांकाळ तालुक्यातल्या, तासगाव तालुक्यातल्या रस्त्यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी येत्या अधिवेशनामध्ये मिळवण्याचं काम आम्ही करू. आज गेल्या 4 वर्षामध्ये कोकळ्यामध्ये आणि त्यामध्ये प्रमुख काम जर गेल्या वर्षभरातलं काय कोकळ्यामध्ये झालं असेल तर इथल्या सर्व लोकांनी ग्रामपंचायतीची इमारत आम्हाला नवीन मिळाली पाहिजे ही प्रमुख मागणी इथल्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी, सरपंचांनी केली होती.
सुख कर.